सोशल मीडियावरती या आजोबांची घटना चांगलीच चर्चेत येत आहे आणि व्हायरलसुद्धा झालेली आहे. या आजोबांनी काय केलं की त्यांच्या मुलीला एक चांगलं शिक्षण दिलं आणि चांगलं शिक्षण दिल्यानंतर तिला लंडनमध्ये पाठवलं आणि ती लंडनमध्ये गेल्यानंतर तिला चांगली नोकरी मिळाली. परंतु पुढे यांच्या आयुष्यात असं काही होईल असं त्यांना कधीच वाटलं नसेल किंवा त्यांच्या डोळ्यात पाणी येईल असं यांनासुद्धा वाटलं नसेल. असं त्या मुलीनं काय केलेलं आहे आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता चेन्नईतील हे जोडपे आहे आणि या जोडप्यासोबत तो प्रकार घडलेला आहे. आपल्या मुलीला लंडनला पाठवण्यासाठी खूप कष्ट घेतले, पण यशस्वी होताच ती त्यांना सोडून गेली. हे जोडपे आता लोकल ट्रेनमध्ये मिठाई विकून जीवन जगत आहे. म्हणजे आपल्या देशातील अनेक तरुणांना अमेरिका आणि युरोपमध्ये जाऊन मोठ्या पगाराची नोकरी मिळवण्याचं स्वप्न असतं. मग या आजोबांनी तेच केलं की त्यांच्या मुलीला शिकवलं आणि यासाठी ते खूप चांगला अभ्यास घेत होते, शिक्षण घेत होते आणि परदेशात नोकरीची संधी आपल्या मुलीला मिळावी म्हणून ते खूप प्रयत्न करत होते. पण काही वेळा परदेशात गेल्यानंतर मुले आपल्या घराला आणि कुटुंबाला विसरतात, अशीच घटना इथे समोर आलेली आहे. मुलांसाठी खूप मेहनत घेतलेली असते, पण विदेशात जाऊन मुलं त्यांना विसरून जातात अशी त्यांची खंत असते. बऱ्याच लोकांची खंत असते, आईवडिलांची खंत असते. अशीच तक्रार करणाऱ्या आजोबांची जी केस आहे, म्हणजे आजोबांचे जे प्रकरण आहे ते नुकतंच समोर आलेलं आहे, जो पाहून खरंच हे पाहून सगळं पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या आजोबांनी आपल्या एकुलत्या एका मुलीला चांगल्या नोकरीसाठी लंडनमध्ये पाठवलं, पण ती तिथेच स्थायिक झाली आणि आता हे आजोबा लोकल ट्रेनमध्ये मिठाई विकून पोट भरत आहेत. आता यामध्ये मग चेन्नईमधील 80 वर्षाचे आजोबा ट्रेनमध्ये मिठाई विकताना दिसले आणि त्यांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं आणि तिला लंडनमध्ये नोकरीसाठी पाठवलं असं ते सांगत होते. पण लंडनमध्ये गेल्यावर तिने आपल्या आईवडिलांशी कोणताही संबंध ठेवला नाही. त्यामुळे आता ते त्यांच्या 70 वर्षाच्या पत्नीसोबत कसे तरी दिवस काढत आहेत. आणि त्यानंतर मग आजी जी आहे त्या मिठाई बनवतात आणि आजोबा त्या ट्रेनमध्ये विकतात. जे काही पैसे मिळतात त्यावरच त्यांचा गुजारा होतो, त्यांचं सर्व काही त्याच्यावरच आता अवलंबून आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर अनेक वापरकर्ते आहेत, नेटकरी आहेत, सोशल मीडिया युजर आहेत, त्यांनी या जोडप्याला खरं तर सहानुभूती व्यक्त केलेली आहे. त्यांना आर्थिक मदत करण्याची अनेकांनी तयारी दर्शवलेली आहे. तर काहींनी मुलीवर जोरदार टीका केलेली आहे. तर काहींनी असं म्हटलेलं आहे की या वृद्ध जोडप्याचंही चुकलेलं आहे, कारण की त्यांनी आपल्या मुलीला योग्य संस्कार दिले असते तर कदाचित त्यांना ती सोडून गेली नसती, असं काहींचं म्हणणं आहे. परंतु या आजी आजोबांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं, वाटेल ते लाड पुरवले, परंतु पुढे असं काही मुलगी करेल असं त्यांना आयुष्यात त्यांच्या कधीच वाटलं नसेल. तर हे संपूर्ण प्रकरण असं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.